स्वातंत्र्य दिनासाठी सुंदर सूत्रसंचलन आपण पाहणार आहोत. स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. आजच्या या मंगलमय स्वातंत्र्य दिनाच्या सर्व उपस्थितांना हार्दिक शुभेच्छा. उपस्थित सर्व मान्यवर, पालक, ग्रामस्थ आणि माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांचे मी शब्द सुमनांनी स्वागत करते. मान्यवरांचा आशीर्वाद घेऊन साथ द्यावी सर्वांनी मिळून आजचा कार्यक्रमाचा उद्देश जाणून घ्यावा प्रास्ताविकेतून. आपल्याला इथे प्रास्ताविक दिलेले आहे. पुढे पाहण्या अगोदर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला इतर कोणत्या विषयाचे भाषण किंवा सूत्रसंचलन हवे असेल तर कमेंट करून नक्की सांगा. प्रास्ताविकानंतर आपण अध्यक्षीय निवड करणार आहोत. कार्यक्रमाची पुढील आणि महत्त्वाची पायरी म्हणजे अध्यक्ष निवड. कोणताही कार्यक्रम म्हटला की कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी, कार्यक्रमाची धुरा सांभाळण्यासाठी अध्यक्षांची गरज असते. येथे आपल्याला सुंदर चारोळी देण्यात आलेली आहे. यानंतर आपण अध्यक्ष निवडीला सर्वांच्या मतीने अनुमोदन द्यावे. यानंतर ध्वजवंदन, दीपप्रज्वलन आणि प्रतिमा पूजन होईल. सुमंगल या वातावरणात संचारून आली देशभक्ती मान्यवराने शुभ हस्ते प्रज्वलित कराव्यात ज्योती. येथे प्रतिमापूजन आणि दीपप्रज्वलन चालू असताना येथे सुंदर चारोळी आपल्याला दिलेली आहेत. पुढे पाहूया. नंतर ध्वजस्तंभाचे पूजन व तदनंतर ध्वजारोहण करावे अशी विनंती करावी. राष्ट्रगीत झाल्यानंतर काही घोषणा द्याव्यात आणि सर्व मान्यवरांना आपण आसनस्थ व्हावे अशी विनंती करावी. त्यानंतर मान्यवर परिचय, व्यासपीठावरील मान्यवरांचा त्यांच्या कार्यकर्तृत्वानुसार परिचय करून देण्यात यावा आणि नंतर स्वागत समारंभ आयोजित करावा. यानंतर भाषणे व सांस्कृतिक कार्यक्रम घ्यावेत आणि नंतर अध्यक्षीय भाषण होईल. अध्यक्षांच्या भाषणामधील निवडक मुद्दे विद्यार्थ्यांना आपण सांगावे आणि शेवट आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम होईल. अशा प्रकारे आपल्याला सुंदर सूत्रसंचलन येथे दिलेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या मी मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.